नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना, kanda उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अशा बऱ्याचशा योजनांचा लाभ आता शेतकऱ्यांना लवकरच देण्यात येणार आहे. मित्रांनो, पुरवण्या मागण्या या सादर करण्यात आलेल्या होत्या आणि आता या पुरवणी खर्चाच्या मागण्यांना विधानसभेमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. याबाबत शासनाकडून 28 डिसेंबर 2023 रोजी अधिकृतपणे GR सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. त्या GRची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा GR download करू शकता मित्रांनो आणि सविस्तरपणे माहिती पाहू शकता. अशा प्रकारचा हा GR आहे, 28 डिसेंबर 2023 रोजी काढण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, विविध योजनांचा लाभ या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यासाठी पुरवण्या मागण्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी योजना, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी, kanda anudan शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% व्याज दराने अर्थसहाय्य. तशा बऱ्याचशा योजना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, ज्यांचा लाभ आता शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर या GRची लिंक मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी हा GR download करून अधिक सविस्तरपणे याविषयी माहिती घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, विधानमंडळाच्या डिसेंबर 2023-23च्या हिवाळी अधिवेशनात सादर केलेल्या सन 2023-24चे खर्चाचे पूरक विवरणपत्र या ठिकाणी कोणकोणत्या योजनांसाठी किती रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे याविषयी सविस्तरपणे खर्चाचे पूरक विवरणपत्र देण्यात आलेले आहे. मित्रांनो, GRच्या खाली आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी सर्व योजनांची माहिती पाहू शकता. त्या योजनांसाठी किती खर्च करण्यात येणार आहे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतकरीसाठी कर्जमाफी योजना, kanda anudan, तसेच नैसर्गिक आपत्तींमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांचा लाभ आता लवकरच शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. कारण की आता या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी शासनाकडून या ठिकाणी निधीला मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे आणि म्हणून आता या योजनांचा लाभ लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर माहिती आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.